पण माहेरात आल्यावर तेवढाच आनंद मग आपल्या सहा भावाने केला. म्हणजे मला सहा भाऊ आहे आणि मी एकटीच बहीण आहे. काळ्या आई संग इतका खूप काही आनंद घेतला, एवढ्या दिवस काळ्या आई संगच आनंद घेतला, तीच माझी सोबतीन होती आणि मी गाणं म्हणत होते आणि ती ऐकायला होती.
या काळामध्ये सप्ताह व्हायचे, भारुडं व्हायचे, भजनं व्हायचे, पण आम्ही कधी त्यांना काही त्या म्हणताना ऐकलं नाही. पण या सगळ्या कालावधामध्ये त्या गोष्टी मागं पडल्यानंतर आज कांताबाईच्या गीतातून, त्यांच्या त्या कवनातून पुढे येत आहेत आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ते आमच्या नात्यात असल्यामुळे, नवरीच्या आत्या असल्यामुळे तो अभिमान वेगळाच आहे. म्हणून आपण परत एकदा कांताबाईचं प्रचंड टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करूया. आणि मी हिरे परिवाराला विनंती करतो की त्यांनी आमच्या कांताबाईचं या ठिकाणी वृक्ष देऊन स्वागत करायचं आहे, कारण त्यांचा यथोचित सन्मान प्रत्येक ठिकाणी होतच असतो, पण माहेराची ही एक आठवण या ठिकाणून त्यांना घेऊन जायची आहे. तर सगळ्या बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी वृक्ष देऊन कांताबाईचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे, सन्मान करायचा आहे. खरं तर स्वागत सन्मान ही एक औपचारिकता आहे, नाहीतर कसं असतं, आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, आपण एकमेकांच्या हृदयात राहू, त्या हृदयाला दार कशाला. जगद्गुरु तुकोबाराय उगाच म्हणत नाहीत, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्न करू, शब्दच्या आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. त्या शब्दाचं सामर्थ्य घेऊन आमच्या कांताबाई आज महाराष्ट्रावर गीत गातात, ते त्यांचं या ठिकाणी आपण वृक्ष देऊन स्वागत करतो. आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजून त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया, कारण त्यांचं महाराष्ट्रभर स्वागत सन्मान होत असेल, परंतु हा सन्मान त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माहेरामध्ये होणारा हा वेगळा आगळा वेगळा सन्मान जो की कलेच्या माध्यमातून प्रसिद्ध पावल्यानंतर होतोय आणि आज भाचीच्याच हळदीमध्ये हा सन्मान होतोय. धन्यवाद तुम्हा सर्व हिरे परिवारांचं, कारण एक एक रत्न या हिरे परिवारातून बाहेर येत आहे. पिन निघाली का? हॅलो, या ठिकाणी आता सत्कारावर बोलायचं, नंतर ते भारत पाकिस्तानवरचं गीत घ्यायचं.
आणि त्या परिस्थितीमध्ये मला कधी कधी म्हणजे कधी उदासी यायची, पण गाण्यामध्ये मी एवढं काही दंग राहायचे, त्याच्यात आनंद घ्यायचे. कधी असं वाटायचं का आपली परिस्थिती लय बेकार आहे, आपण पंढरपूरला जाऊ शकत नाही, कोण्या तीर्थाला जाऊ शकत नाही, कुठं जाऊ शकत नाही, हेच आपलं मनातलं तीर्थवर्त आहे. काळ्या आई संग इतका खूप काही आनंद घेतला, एवढ्या दिवस काळ्या आई संगच आनंद घेतला, तीच माझी सोबतीन होती आणि मी गाणं म्हणत होते आणि ती ऐकायला होती. पण मग हे जे काय केलं तुमच्या लोक सगळ्या लोक पावशील, सगळ्या महाराष्ट्रात पावशील, तर हे पावसणार म्हणजे हे गाणं तर मी म्हणत होते. पावसाचं जे मुख्य कारण आहे तर याचं कारण मागचा खूप मोठा सपोर्ट आहे दीपक मास्तरना साऱ्या महाराष्ट्रात पावशील.
मपलं कौतिक करण्यापेक्षा आता मपल्या परिवारात आले मी, आता मपल्या मा मपल्या माहेरात आले मी आता. आणि माहेरात आले, आता माहेरामध्ये तर आई बाबा गेलेले. आजच्या क्षणाला जर कधी माझे आई बाबा असते समजा, तर त्याला तर म्हणजे खूपच काही आता ह्या गोष्टीचा आनंद असतो. पण माहेरात आल्यावर तेवढाच आनंद मग आपल्या सहा भावानं केला. म्हणजे मला सहा भाऊ आहे आणि मी एकटीच बहीण आहे. आजचा आनंद सगळ्या महाराष्ट्रात तर भेटतच होता, पण आजचा आनंद जरा वेगळाच भेटला. आजचा आनंद जरा वेगळा भेटला की आता मग आपलं खूप काही मन भरलं.